retention नियमाबाबत मोठी बातमी. या दिवशी जाहीर होणार रिटेन करता येणाऱ्या खेळाडूंची संख्या. आयपीएल 2025च्या retention नियमाबाबत सस्पेन्स अजूनही कायम आहे. या नियमाची घोषणा कधी होईल याची चाहते आतुरतेनं वाट पाहत आहेत. मात्र बीसीसीआयने अद्याप याबाबत कोणतीही अपडेट दिलेली नाही. आता retention नियमाबाबत एक मोठी बातमी समोर आलेली आहे. रिपोर्टनुसार आयपीएल retention नियमाच्या घोषणेला आणखी थोडा उशीर होऊ शकतो. हे नियम जाणून घेण्यासाठी सप्टेंबर अखेरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. वास्तविक 29 सप्टेंबरला बंगळुरूत बीसीसीआयची वार्षिक बैठक होणार आहे. क्रिकबजच्या रिपोर्टनुसार या दिवशी आयपीएल 2025च्या retention नियमाची घोषणा केली जाऊ शकते. तसं पाहिलं तर बीसीसीआयची वार्षिक बैठक आणि आयपीएल पॉलिसी यामध्ये काहीही सरळ संबंध नाही. मात्र आयपीएलच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे नियम जाहीर होण्यासाठी आणखी कमीत कमी 10 दिवस किंवा 2 आठवड्यांचा कालावधी लागू शकतो. बीसीसीआयनं सर्व फ्रँचायझींना नियमाच्या घोषणेत विलंब होणार असल्याची माहिती दिली आहे. बीसीसीआय यापूर्वी ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस retention नियमाची घोषणा करणार होती. मुंबईत झालेल्या बैठकीत या संबंधी जवळपास निर्णय झाला होता. मात्र यानंतर फ्रँचायझी अधिकाऱ्यांच्या भेटीनंतर बीसीसीआयने याला स्थगिती दिली. क्रिकबजच्या रिपोर्टनुसार सर्व फ्रँचायझीकडे आपल्या रिटेन केलेल्या खेळाडूंची लिस्ट देण्यासाठी 15 नोव्हेंबरपर्यंतचा वेळ असेल. यानंतर डिसेंबर महिन्यात मेगा लिलाव होऊ शकतो. यामध्ये राईट टू मॅच कार्ड निश्चितपणे असेल. येथे नमूद करण्यासारखी बाब म्हणजे मुंबईतील बैठकीत retention नियमानुसार आयपीएल फ्रँचायझीच्या मालकाची वादावादी झाल्याची बातमी समोर आली होती. काही संघांना जास्त retention हवे होते, तर काही संघ कमी रिटेन्शनच्या समर्थनात होते.